आपण पाहतात Muktidata News channel. इथे अंधारातच बाजार भरतो. दर शनिवारी असलेला बाजारपेठ असलेलं मोठं गाव, तालुक्याचं ठिकाण दिग्रस तालुका, तसंच मोठं नावलौकिक पावलेलं गाव, कबड्डीच्या रूपानं खासदार असलेल्या रूपानं मंत्रिपद भोगलेले बऱ्याच वर्षाचं हे शहर. मात्र दर शनिवारी या गावामध्ये 4 ते 5 घंटे वीज पुरवठा खंडित करण्यात येतो. बाजाराचा दिवस असूनही या दिवशी वीज पुरवठा नसतो. अंधारातच बाजार भरून अंधारातच ग्राहकांना आपले सामान खरेदी करावे लागत आहे. दिग्रसचं नावलौकिक असलेलं छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये बाजार थाटला जातो आणि या शनिवारच्या बाजारी देखील वीज पुरवठा खंडित करण्यात जातो. तसा वीज पुरवठा खंडित हा दररोजच होतो. या महामंडळाला असे कोणते काम असते की दररोज 3 ते 4 तास वीज पुरवठा शहरामध्ये खंडित करावा लागतो? याचे नेमके कोडे येथील नागरिकांना पडलेले आहे. वीज पुरवठ्याचे कोणते असे मोठे काम आहे की जे दररोज 3 ते 4 घंटे या परिसरामध्ये, दिग्रस शहरामध्ये वीज पुरवठा खंडित केला जातो? याचे कोडे अद्यापपर्यंत नागरिकांना सुटलेले नाही. मुक्तिदाता न्यूजसाठी मी गौतम तुपसुंदरे आणि संदेश तुपसुंदरे.